पहिल्याच वर्षी कुमसी या गावामध्ये शेतकऱ्याने कमाल केलेली आहे आणि या गावामध्ये एकूण 13 शेतकऱ्यांनी 90 एकरवर SRTची शेती केलेली आहे. SRTची सुरुवात कशी केली आणि त्यांना SRT कशी वाटते याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हे माझ्या बाजूला जे बसलेले शेतकरी आहेत ते सर्व SRT धारक आहेत. त्यांच्याकडे सर्वांकडे SRT आहे, पहिलं वर्ष आहे.
SRTची माहिती मला यापूर्वी मी नेरळ येथील सगुणाबाग येथील चंद्रशेखरदादा भडसावळे, प्रतापदादा चिपळूणकर आणि औरंगाबाद येथील सहसंचालक माननीय डॉक्टर श्री तुकाराम मोटे साहेब यांचे वेळोवेळी व्हिडिओ बघितल्यानंतर SRTची माहिती वगैरे मला झालेली आहे. मी गेल्या 3-4 वर्षापासून सतत डॉक्टर साहेबांचे, मोठे साहेबांचे SRTवरील व्हिडिओ आणि त्यांनी केलेले शेतकऱ्याला वेळोवेळी मार्गदर्शन हे बघत आलेलो आहे. आणि औरंगाबाद जिल्ह्यातील खामगाव, फुलंब्री, टापरगाव येथील शेतकऱ्यासाठी त्यांनी जे मोलाची कामगिरी केली, तर त्यापासून प्रेरणा घेऊन मी SRTची सुरुवात यावर्षी माझ्या 10 एकर शेतामध्ये कपाशी, सोयाबीन आणि तूर ह्या अलग अलग 3 पिकाची सुरुवात करून केलेली आहे. या क्षेत्रामध्ये एक 6 एकर कपाशी आहे, 1.5 एकर सोयाबीन आहे आणि 2.5 एकर सोयाबीन आणि तूर असं एकूण 10 एकर क्षेत्र आहे.
तर तुमच्या बाजूला जे शेतकरी बसलेले आहेत त्यांच्याकडे काय काय आहे, त्यांचे नाव काय वगैरे?
हां, अमोल गायकवाड हे रमेश करपे यांची शेती करतात. 17 एकरमध्ये त्यांची कपाशी आहे.
बर बर
टोटल पूर्ण कपाशीच केलेली आहे त्यांनी. संभाजी थोरात यांनी 1.5 एकरमध्ये कपाशी वगैरे केलेली आहे.
बर
विष्णू ढोरमारे यांनी 1 एकर कपाशी केलेली आहे.
बर.
श्रीराम करपे यांनी 2 एकर सरकी आणि 1 एकर तूर.
नाही, आता SRT बऱ्याच जणांना कळणार नाही.
हां हां
SRT म्हणजे त्याला सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक असं इंग्रजीमध्ये त्याचं नाव आहे. त्याचं शॉर्ट फॉर्म SRT आहे.
हां
बरेच जण त्याला शून्य मशागत पद्धत पण म्हणतात.
हां हां.
तर SRT आणि तुमची पारंपरिक शेती यामध्ये काय फरक आहे तुमचा?
SRT आणि पारंपरिक शेतीमध्ये बाबा SRTमध्ये एकच वेळेस बाबा बेड वगैरे टाकले जातात आणि बेडवर टोकन यंत्राच्या सहाय्याने किंवा मजुराच्या सहाय्याने पिकाची टोकणी वगैरे केली जाते.
हं,
निंदन वगैरे शेतात करायचं नाही आहे ते तणनाशकाच्या आणि शेतातलं गवत वगैरे मारायचं आणि आलेलं पीक हे काढून घ्यायचं आणि त्या पिकाचे अवशेष हे कापून घेतल्यानंतर खोड वगैरे जमिनीला द्यायचं.
हं, हं, हं. बर.
खोड जमिनीला दिल्यामुळं काय होतं की बाबा त्या खोडापासून दुसऱ्या पिकासाठी त्या पिकाचे मुळं वगैरे जमिनीत कुजले जातात आणि कुजल्यामुळं पुन्हा आणखीन दुसऱ्या पिकाला त्याचं खत वगैरे तयार होतं पुन्हा आणखीन.
हं. खत तयार होतं.
हां हां.
कोणतं खत तयार होतं हे?
सेंद्रिय खत तयार होतं.
बर.
हां, ज्या त्या पिकाचं सेंद्रिय खत तयार होतं.
नाही, पण तुम्हाला आता तुम्ही इतक्या वर्ष पारंपरिक शेती करत होते, मशागत करत होते, तर इकडे SRT कडे का वळावं वाटलं?
याच्यामध्ये एकदाच उत्पादन खर्च, आपलं हे बेड तयार करायचा खर्च आहे. त्यानंतर पारंपरिक पद्धती शेतीमध्ये प्रत्येक वर्षी नांगरट करायची, रोटा करायचा, पेरणी करायची, म्हणजे नांगरटी ते लागवडीपर्यंत 5 ते 6 हजार रुपये खर्च येतो.
हं.
आणि SRTमध्ये पहिल्याच वर्षी खर्च आहे. SRTमध्ये एकदा टाकलेले बेड हे पुढील एक 15 ते 20 वर्षापर्यंत मोडले जात नाहीत.
बर.
त्याच्यामुळं पुढले 15-20 वर्षाचा तुमचा हा जो 5-6 हजार रुपयाचा जो खर्च आहे तो खर्च शेतकऱ्याचा वाचतो.
मशागत करायची नाही म्हणजे त्यात निंदायचं नाही, बैलाने वखर मारायचं नाही किंवा ट्रॅक्टरने मशागत असं काहीच नाही का?
ना म्हणजे बैलाची कुठलीच मशागत या क्षेत्रामध्ये करायची नाही पुन्हा आणखीन.
हं. पण आता मग तण तर खूप येतात ना आपल्याकडे.
मग तणाचं नियंत्रण हे तणनाशकाच्या सहाय्याने करायचं.
इतकं लांब नको रे. हां.
ज्या त्या पिकातले सिलेक्टिव्ह तणनाशक किंवा समजा तण मोठे झाले तर राऊंडअप किंवा ग्लायफोसेट किंवा ग्रामोक्झन या प्रकारचे तणनाशक हे हुड लावून वगैरे त्या पिकामध्ये फवारून तणाचा बंदोबस्त वगैरे शेतकरी करतात.
हां. आता मला तुमच्याकडे ही तण थोडी सुकलेली दिसत आहेत.
हां
सुकलेली दिसत आहेत तुमच्याकडे तण, परंतु मग ह्याला का थोडा उशीर झालाय का आता मरायला?
हां. नाही, ते मध्यंतरी आमच्याकडे पाऊस पडला नाही आणि काही क्षेत्रामध्ये तणनाशक वगैरे होड लावून फवारलं तर ते तणनाशक कपाशीच्या झाडावर गेलं.
हां. हां.
त्याच्यामुळे माझे 10 ते 15 गुंठे कपाशी वगैरे जळली.
हां.
मग मध्यंतरीच्या पिरियडमध्ये मी एक 3 चाकाची सायकलची फ्रेम तयार केली आणि त्याला चौबाजूनी बॅनरचा कपडा गुंडाळून त्याच्यावर स्प्रे पंप ठेवून ह्या मधल्या नालीमध्ये तणनाशक वगैरे मारलं.
हां.
त्याच्यामुळे मग हे नालीतलं सगळं तणनाशक वगैरे जळून गेलं. आता हे मारलेलं ह्याला 5 दिवस झाले साहेब.
बरं बरं. साधारणतः SRT केल्यामुळं तुम्हाला किती वाटतं, किती एकरी खर्च वाचत असेल?
आता इथून पुढे एक प्रत्येक निंदणीच्या टायमाला एक 4 ते 5 हजार रुपये मजुराचा खर्च आहे. रिक्षा भाडे आता मजूर गावात मिळत नाहीत, शहरातून मजूर आणावं लागतात.
हं, हं. हं.
आणि शहरातून मजूर आणायचं म्हणलं की प्रत्येक खुरपणीला एकरी एक 4 ते 5 हजार रुपये खर्च आहे. आता माझ्याकडे 25 एकर क्षेत्र आहे.
हं.
मला 25 एकरचं एक खुरपणीला मला जवळजवळ एक 75 ते 1 लाख रुपये खर्च येतो मग 25 एकरला.
किती एकरला? हं.
मग आता एवढा खर्च आणि सरासरी कुठल्या पिकामध्ये 2 खुरपण करावं लागतात. मग ह्या खुरपणीवरच खर्च व्हायला लागला. बरं, खर्च तर व्हायला लागला पण वेळेत मजूर उपलब्ध होत नाहीत.
हं.
वेळेत मजूर उपलब्ध न झाल्यामुळे मग पिकाची थोडीशी हेळसांड व्हायला लागली.
हं.
आणि या ठिकाणी कसं आहे की पिकाची बेड टाकल्यानंतर वेळेत लागवण व्हायला लागली आणि दुसऱ्या पिकाची टोकनही वेळेत व्हायला लागली.
बर.
दुसऱ्या पिकासाठी जो आपल्याला दुसरं पीक लागण्यासाठी जे वखर हाणणं, रोटावेटर मारणं, मोगडा मारणं याच्यासाठी जो वेळ जातो एक 3 आठवड्याचा, तर तो 3 आठवड्याचा वेळ वाचून दुसऱ्या पिकाची टोकनही एक आहे त्या बेडवर हे पीक काढून घेतल्यानंतर तणनाशक मारलं की 3 दिवसामध्ये रान तयार होतं आणि 3 ते 5 दिवसामध्ये तुमच्या दुसऱ्या पिकाची पेरणी वगैरे शेतकरी करू शकतो.
हं.
म्हणजे इतर शेतकऱ्याच्या मानाने हा SRT धारक शेतकरी हा 3 आठवडे ते 1 महिना अगोदर त्याचं पीक टोकन करणं होतं दुसऱ्या पिकाचं.
तुम्हाला काय SRT आता नवीनच पद्धत आहे आणि आता आपल्याकडे कसं एकदम निर्मळ शेत दिसलं पाहिजे, त्याच्यामध्ये तर निर्मळ शेत दिसत नाही, मग लोक हसत असतील.
नाही, पावसाच्या लहरीपणामुळे झाले सर, नाहीतर होऊ शकत नाही असं.
हां
पाऊस वेळेवर आला नाही, त्याच्यामुळं गवत लहान अवस्थेमध्ये तणनाशक मारता आलेलं नाही, त्याच्यामुळे हे झालेलं आहे मोठा गवत.
हां, बर. पण आपलं जसं शेत निर्मळ दिसतं तसं हे दिसत नाही तसं.
नाही ना सर, नुसतं शेत काळं करून काय करायचं शेताला?
हां, मग ह्या तणाचा तण मेल्यावर बी ह्याचं खत तयार होत असेल ना?
खत तयार होणार ना असं.
होईल ना?
हा अवशेष पूर्ण जमिनीमध्ये विरघळला जाईल ना.
मग तुम्हाला काय वाटतंय SRT विषयी?
मी ज्यावेळेस संभाजीनगर येथे फुलंब्री येथे गुलाबराव खंडागळे यांची भेट घेतली, त्यांनी प्रत्यक्ष ज्यावेळेस सांगितलं आम्हाला किंवा अशाने असं आहे, तशाने तसं आहे, त्यांनी प्रत्यक्ष जाऊन आम्हाला दाखवलं शेतामध्ये जाऊन शेतकऱ्याच्या.
हां
त्यावेळेस तिथली पोझिशन पाहून योग्य वाटली, त्या हिशोबाने आम्ही पण सुरुवात केली.
हां, बर.
सुरुवातीमध्ये यंदा पाऊस काळ कमी असल्यामुळं गवतावर नियंत्रण पाहिजे त्यावेळेस ठेवता आलं नाही, त्या हिशोबाने यंदा साल गवत झालंय, रेंगाळीपणा त्या
हां, हं, हं, हं,
आणि
हिशोबाने झालाय.
हं,
काही गोष्टीचं आम्हाला थोडंसं माहिती बी नव्हती, समजा बाबा
हा, आणि नवीन असल्यामुळं समजा मार्गदर्शन टायमाला नाही भेटल्यामुळं थोडंसं हलगर्जीपणा झाला.
हं, हं,
मागं पुढं झालं थोडंसं.
हा,
गोवर्धन जानूजी ढोरमारे.
हां,
माझं क्षेत्र 6 एकर
क्षेत्र किती
बरं. काय पिकं?
आहे. तूरच घेतली मी SRTवर.
बरं बरं बरं. काय आता तुम्हाला SRT मध्ये आणि पारंपरिक शेतीमध्ये काय फरक वाटला?
तूर चांगली आहे, चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
बरं, फरक काय वाटत?
हां, फरक आहे ना.
फरक?
आता एक प्लॉट मी खुरपीला आहे आणि एक प्लॉट तसाच त्या तणनाशक मारलं आहे, तर त्या तणावाली तूर चांगली.
हं, हं. तणावाली तूर चांगली.
हां, ते म्हणजे ते काय झालं, ते तसंच राहिलं ना, ते बेड फुटला नाही, काही नाही.
कसं काय? बरं.
हां, त्यामुळं ते हे आणि खुरपिल्यामुळं बेड इकडं तिकडं ते हे झालं, ते
हां, हां,
जमिनीची हलवा हलव न केल्यामुळे त्याच्यातली
हलवा हलव झाली,
हां, बरं.
वळ टिकून राहिली,
त्याच्यामुळं त्याच्यातली वल टिकून राहिली, त्यामुळे ती तूर चांगली.
हां हां, चांगले आहे.
हां,
मग आता हे बेड तुम्ही तसाच ठेवणार का मोडणार पुढे वर्षी?
नाही तर तसंच ठेवायचं.
तसाच ठेवायचा आहे.
हां, हो, आम्ही गेलतोच ना.
तुम्ही पाहिले काय साठी औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरचे केलते का?
हो
बरं बरं बरं, चांगली म्हणजे वाटलं तुम्हाला.
हो.
बरं.
बाळासाहेब जनार्दन करपे.
हां,
क्षेत्र
क्षेत्र 4 एकर आहे.
लागवड काय?
लागवड तूर आणि कपाशी.
बरं. आता तुमच्या बाजूच्या शेतकऱ्यांनी SRT केली ना, तुम्ही केले, त्या दोन पिकामध्ये काय फरक दिसतोय का हो?
हा, मीच केले. फरक म्हणजे साहेब, आता ह्या गोष्टीचा आम्हाला अनुभव कुठलाच नव्हता.
हां,
समजा नवीनच आहेत आणि कुणीच नव्हतं केलेलं ह्याच्या अगोदर.
बर बर
आता त्या का तणावर नियंत्रण आमच्याच्याने झाले नाहीत. आता ते कुठली हलगर्जी झाला हे आम्हाला बी नाही लक्षात आली.
बर
पण हाल तण भरपूर येतं.
बर बर
आता तणामधल्या सरक्या बी चांगल्या आहेत, पण तुरीचं जरा काही चलबिचल दिसतात.
बर. नाही, तुरीची वाढ.
आता त्याच्यामध्ये तणनाशक हाणण्यात आले तर काहीचे जळाजळी झाले कुठं बरोबर खालीवर
हां,
ते
पानं.
बर
अनुभवाच्या अभावामुळे.
हा हा हा, पण त्याच्यामध्ये जी सरकी आपण अशी शाप लेवल रानावर लावतो त्या सरकीमध्ये आणि बेडवरची सरकी चांगली.
बर बर. म्हणजे अनुभव नसल्यामुळे तणनाशकाचा थोडं चुकीच्या पद्धत. शेतकरी SRT मधले नवीन असल्यामुळं यांना तणनाशकाची थोडी माहिती कमी आहे.
त्यामुळं तणनाशक मारताना निवडताना काही चुका झालेल्या आहेत आणि तणनाशकं एकतर तण मोठी झाल्यानंतर मारल्यामुळं त्याचं कंट्रोल व्यवस्थित झालेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, काही तणनाशकं कपाशीवर उडाल्यामुळं शून्य मशागत पद्धत म्हणलं की तिथं मजुरांनी, बैलांनी किंवा ट्रॅक्टरनी कुठलीच मशागत करायची नाही. एकदा बेड पाडल्यानंतर साधारणतः 10-15 वर्ष तो बेड मोडायचा नाही आणि साधी निंदणीसुद्धा करायची नाही म्हटल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्याला ते म्हणजे पटत नाही, जड जातं सगळं पचवायला.
जड वाटतं.
परंतु काय होतं की तणनाशक मारल्यानंतर तुमचे जे तण आहेत ते जागेवर जिरतात, त्याचं पण खत तयार होतं आणि त्याच्या मुळ्या सडल्यानंतर एक जमिनीमध्ये पोकळ्या तयार होतात आणि या पोकळ्यामधूनच हवा जमिनीमध्ये जाते आणि मुळांना पण ऑक्सिजन लागत असतो, तो ऑक्सिजन मिळतो आणि त्यामुळे त्यांना पाणी शोषायला, अन्नद्रव्य शोषायला ही मदत होते. आणि मशागत करायची नाही म्हणजे त्याच्या मागचं एक शास्त्र आहे, हे कुठले अंधश्रद्धा नाही. तर मशागत न करण्यामागचा उद्देश असा आहे की ज्यावेळेस आपण मशागत करतो जमीन भुसभुशीत होते आणि हा जो सेंद्रिय कर्ब आहे हा जमिनीचा आत्मा आहे. सेंद्रिय कर्ब जास्त असेल तर तुम्हाला टाकलेली खतं लगेच लागू होतात किंवा जमिनीमध्ये फिक्स झालेली खतं आहेत ते सुद्धा मुळाला शोषून घेण्यासाठी हा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे तो मदत करत असतो. आणि हा मातीच्या कणापेक्षा हलका असल्यामुळं तो जमिनीच्या वरच्या थरामध्ये असतो आणि मोठा पाऊस झाला आणि आपण मशागत केलेली असली तर मातीबरोबर हा ऑर्गॅनिक कार्बन आहे, सेंद्रिय कर्ब आहे, तो पण त्या मातीबरोबर पाण्याबरोबर वाहून जातो. हा पहिला मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याकडे उष्ण हवामान असतं. या उष्ण हवामानामध्ये जी सूर्याची उष्णता असते त्याच्यामध्ये या ऑर्गॅनिक कार्बनचं म्हणजे सेंद्रिय पदार्थाचं विघटन होतं, सेंद्रिय कर्बाचं, आणि तो पण हवेत उडून जातो. त्यामुळे आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन वाचवणं गरजेचं आहे. त्यासाठीच आपण सांगतो की तुम्ही बिलकुल त्याच्यामध्ये मशागत करायची नाही, म्हणजे तुमचा ऑर्गॅनिक कार्बन आहे तो झाकून ठेवायचा आहे. तर त्यासाठी आपण मशागत करत नाही आणि त्यामुळेच आपल्याला तणाचे नियंत्रण आहे ते तणनाशकामार्फत आपल्याला करावं लागतं. आणि दुसरं आणखी एक महत्त्वाचा उद्देश आहे की आपल्या ऑर्गॅनिक कार्बन जो आहे जमिनीतला तो दिवसेंदिवस घटत चालला आहे. एकतर आपण पीक पद्धत आपली थोडी पीक बदल होत नाही, सेंद्रिय पदार्थ जमिनीमध्ये शेणखतं टाकले जात नाहीत, त्यामुळे सेंद्रिय कर्ब जो एक असायला पाहिजे तो आपला पूर्ण महाराष्ट्राचा सरासरी 0.39% म्हणजे निम्म्यापेक्षाही कमी, म्हणजे गरजेच्या फक्त 40% ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीमध्ये आहे, तो वाढवणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपण काय करतो की त्या जागेवरच तण पण जिरवतो आणि पिकाचं जी खोड आहे त्याची मुळं आहेत ती ज्यावेळेस पीक परिपक्व होतं त्यावेळेस कापून घेताना जमिनीलगत आपण कापून घेतो आणि जमिनीलगत कापून घेतल्यामुळं ती जी खोड आहेत कालांतरानं हळूहळू ते जागेवरच जिरतात आणि त्याचं खत तयार होतं, सेंद्रिय कर्ब तयार होतं. मला या शेतकऱ्याचं अभिनंदन करावं वाटतं की एकदा त्यांनी फक्त छत्रपती संभाजीनगरला येऊन आमची SRT पाहिली, त्याचबरोबर काही आमचे व्हिडिओ पण त्यांनी पाहिले आणि पहिल्याच वर्षी 90 एकरवर यांनी SRT उभी केलेली आहे. ही फार कौतुकास्पद आहे आणि त्यामुळे मी या कुमसी गावातल्या या शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो. निश्चितच तुम्ही जर ही पद्धती वर्षानुवर्षे अवलंबली तर तुमची जमीन जी आहे ती सुपीक तर होणारच, त्याचबरोबर जमिनीमधले जे जैवविविधता आहे, जी की जमिनीमध्ये असलेले सूक्ष्मजीव असतात, उपजीव जे आपल्या उपयोगाचे असतात, त्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढते. सेंद्रिय कर्बवर जगणारे काही सूक्ष्मजीव असतात जमिनीमध्ये, ते आपल्या फायद्याचे असतात. म्हणजे बॅक्टेरिया आहेत, त्यामध्ये फंगस आहेत, म्हणजे जीवाणू आणि बुरशी हेच आपली सुपीकता वाढवत असतात आणि पिकाला लागणारं जे खत आहे त्याच्यावर प्रक्रिया करून ते मुळाला शोषण्यायोग्य करत असतात. त्यामुळे आपला जसा जसा सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये वाढेल तसे तसं तुमचे सूक्ष्मजीवाचे पण प्रमाण वाढणार आहे आणि जसं सूक्ष्मजीवाचं प्रमाण वाढलं की खताची उपयुक्तता आणखी वाढणार आहे. आपण खतं टाकतो, पण खतं टाकल्यानंतर ते पिकाला लागू होतातच का नाही हे आपल्याला कळत नाही. जर तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जास्त असेल तर एकूण जीवाणू बेनिफिशियल म्हणजे उपयोगी जीवाणू आणि बुरशी जे आहेत त्याचं प्रमाण पण जास्त असणार आहे आणि ते मग ते त्याला लागू करतात लगेच त्याच्यावर प्रक्रिया करून. त्याचबरोबर जमिनीमध्ये जे फिक्स झालेले अन्नद्रव्य असतात त्याच्यावर सुद्धा प्रक्रिया करतात आणि ते पिकाला लागू करतात. अशा प्रकारचे हे सेंद्रिय कर्ब वाढवण्याचं एक तंत्रसुद्धा अशी ही पद्धत आहे आणि वर्षानुवर्ष केल्यानंतर तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब 100% वाढतो. हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी दाखवून दिलेले आहे आणि याच्यामध्ये कुठलीही उत्पादन आपलं घटत नाही, उलटं दरवर्षी हळूहळू वाढतच जातं आणि त्याचबरोबर आपल्याला जी वरून टाकायची खतं आहेत त्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं आणि एकूणच सर्व प्रकारची खतं त्याला मिळाल्यामुळे त्याच्यावर रोगकिडीचं प्रमाण कमी होतं आणि एखादी दुसरी फवारणी पण कमी होते. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वात की आता लेबरचा प्रॉब्लेम आहे, प्रत्येक गावामध्ये लेबरच मिळत नाहीत, मिळालं तरी ते परिपूर्ण कार्यक्षमतेने काम करतील याची शाश्वती नाही. आणि म्हणजे ही मजुरातून मुक्ती, बैलातून मुक्ती, ट्रॅक्टरतून मुक्ती असा हा प्रयोग आहे. आमच्याकडे एक माळेगाव ठोकळ म्हणून कन्नड तालुक्यामध्ये गाव आहे. त्या गावातल्या लोकांनी शपथ घेतली की आम्ही मशागत कुठल्याही प्रकारची करणार नाही, मंदिरामध्ये शपथ घेतली आणि आज त्या गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी बैल विकून टाकलेले आहेत. त्याचे जे ट्रॅक्टर आहे ते बाकीच्याच कामधंद्यासाठी वापरतात आणि जवळपास 300-350 एकर पूर्ण गावामध्ये SRT आहे माळेगाव ठोकळमध्ये. आणि अशाच प्रकारची वाटचाल या कुमसी गावामध्ये सुद्धा होत आहे. त्याबद्दल खूपच आनंद होतो, त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.